सुट्टी रे सुट्टी जमवून गट्टी, सुट्टी रे सुट्टी जमवून गट्टी, सुट्टीची मजा आपण लुटूया, सुट्टीची मजा आपण लुटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया. खेळ मांडला क्रिकेटचा, ढीग लावला विकेटचा, नंबर मारला रनांचा, गौरव झाला गुणांचा. सुट्टी रे सुट्टी जमवून गट्टी, खेळाच्या रिंगणात भेटूया, सुट्टीची मजा लुटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया. क्रिकेट खेळून आला कंटाळा, आता खो खोच्या रिंगणात पळा. क्रिकेट खेळून आला कंटाळा, आता खो खोच्या रिंगणात पळा. खो खो खेळताना पळालो फार, पळून पळून झालो बेजार. खो खो खेळताना पळालो फार, पळून पळून झालो बेजार. सुट्टी रे सुट्टी जमवून गट्टी, सुट्टीची मजा आपण लुटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया. त्याही खेळात मारली आघाडी, आता राहिला खेळ कबड्डी. त्याही खेळात मारली आघाडी, आता राहिला खेळ कबड्डी. कबड्डीच्या खेळात मजा आली, अशीच सुट्टी रंगत गेली. कबड्डीच्या खेळात मजा आली, अशीच सुट्टी रंगत गेली. सुट्टी रे सुट्टी जमवून गट्टी, सुट्टीची मजा आपण लुटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया.